हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर व्हिडिओ अगदी छोटासा होणार आहे आणि आजचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे शौर्य बसला अभ्यासाला. शौर्याचा अभ्यास मी तुम्हाला दाखवणार आहे. शौर्याला वन टू थ्री कसे कितीपर्यंत येतात, ए बी सी डी वगैरे तो तुम्हाला म्हणून दाखवेन. तर व्हिडिओ नाही स्किप करता पूर्ण बघा, छोटूसा व्हिडिओ आहे आणि आवडला तर लाईक करा आणि न विसरता सबस्क्राईब करा नवीन असाल तर चॅनलवरती. तर चला मग आपण शौर्याचा अभ्यास घेऊया. करतो बाबू तू अभ्यास करतोय पिल्लू?
दोनची गाडी
काय लिहितोय?
एक दोन एक
एक दोन वन टू थ्री दाखव, म्हणून दाखव फ्रेंड्सले. थांब मी समोरचा कॅमेरा ओपन करू का? हा ये ना, बंद कर. तर इशिता आली दुकानावरनं, इशिता बिस्किट वगैरे घेऊन आली खायला. इशू हाय कर बाबू. आणि आता दुकानावरनं आली आहे. संध्याकाळ झाली का चहा लागतो, तर मग आम्हाला मी चहा वगैरे घेते, मुलं पण घेतात माझे, काही दूध वगैरे काही घेत नाही ते. तर
हॅलो फ्रेंड, आता आमचा मित्र सम्राट आलता, लय टाकून घेतो डोकं ते दुखत मोबाईल उतरतो करतोय गेम डाउनलोड कर कर तो सम्राट आलता हवा.
थांब मी समोरचा कॅमेरा ओपन करते, ठीक आहे? तरी सांग कोण म्हणत होतं? कोण सम्राट कोण आहे
हा
सांग ना फ्रेंड्सला, सांग ना सम्राट कोण आहे?
सम्राट इकडे पुढे राहतो
तुझा कोण आहे सम्राट?
हाय ना.
कोण आहे सांगतं खरी? कोण लागतो?
हा मोठा दादा लागतो.
दादा लागतो?
हा मोठा दादा आणि बाई सीता खोबडी लागते
आता तर मित्र म्हणत होता. इशिता कोण आहे तुझी दीदी ना मोठी?
दीदी.
दाखव फ्रेंड्सला एक दोन म्हणून दाखव, वन टू थ्री म्हणून दाखव, भांडण नको करा म्हणून दाखव. तर हे बघा शौर्य अभ्यासाला बसलाय, अभ्यास करतोय, लिहितोय बघा.
वन टू थ्री लिहून दाखव.
दाखव रे कसं लिहिलंय हे बघा, एक दोन वन टू थ्री लिहितोय. इंग्लिश मधूनच येतं त्याला लिहायला.
ये मी नाही लिहिलं, इकडे मी लिहितोय.
कुठं लिहितोय तू? ह्या बाजूला लिहितोय का? अरे सॉरी हा, लाल कलरचा.
ये उद्या लिहिलं ते आजही लिहितो. मुश्किल आहे.
शौर्य म्हणून दाखव ना एक दोन,
एक दोन तीन चार पाच.
इकडे म्हणून दाखव फ्रेंड्सने. हां पाच,
एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दस.
हां
दस लोग येतात.
फक्त दस लो अर्धा इंग्लिश.
ग्यारह ग्यारह बारा तेरा चौदा पंधरा एकोणीस वीस चोवीस पन्नास.
<laughs> तर एक दोन काही तेवढं त्याला येत नाही, तरी पण प्रयत्न वगैरे करतो. एक दोन म्हणजे पाठांतर वगैरे मी त्याचं करत असते, एवढं काही लक्षात राहत नाही त्याच्या. आणि इशू बसली. बाबू तू ना काय म्हणता ॲपलची स्पेलिंग म्हणून दाखव फ्रेंड्सले. ए बी सी डी मधलं कुठपर्यंत आहे तू ए बी सी डी मध्ये पाठा पाठ
दीदी एक सेकंड एबीसीडी ची बुक घेऊन ये ना.
बुकमध्ये वाचून नाही, तोंडी सांग. ॲपलची स्पेलिंग सांग.
थोडी देर पाहून घेऊन
लिहल त्यांना तुम्ही
पहिली स्पेलिंग सांग.
सकाळी पण.
ए बी
नाही रे, A double
A double
P.
अ तू नको सांगू, धीरेच काय सांग.
ठीक आहे ठीक आहे, तू सांग तू सांग धीरेच पण.
ए
हां
डबल पी ए.
याली तू सांगतच नाही आहे, नुसता नाटकं करतोय.
तू धीरेच काही सांग ना.
धीरेच कन कानात सांग म्हणतोय, चिटिंग करायला सांगतोय. हा पोरगा आला चिटर होणार आहे मोठं झाल्यावर.
A double P L E apple, B E A double L ball, C A T cat, D O G dog.
तर शौर्य आणि इशू असे अभ्यास करता. आता इशू पण issue पण आता अभ्यासाला बसणार आहे. A
असं होतं ना तुझे स्पेलिंग?
आपण राजा पैसे तुझे मैले चांगले आले.
इशूचा अभ्यास घेऊ आता. इशू इशूच इशूच करणार आहे. इशू दाखव म्हणून.
काय?
ए पासून कितीपर्यंत तुला स्पेलिंग पाठ?
H
H पर्यंत बोलून दाखव
A double P L E apple, B A double L ball, C A T cat, D O G dog, E Y A I F O L L E flag
हळूहळू. Flag
flag flag.
हे पण मी बहीण काय काढले? अ त ट
काय काढलं दीदीनं?
पा हे पा झूम जबा करा. हे पा आ काढले आ.
राजा राणी
खेळत होते त्याचं आहे. तर असा छोटासा व्हिडिओ आहे शौर्याचा.
इथे
मी तुम्हाला अभ्यास वगैरे दाखवलाय, कारण शौर्य पण अभ्यास करतो, त्याला पण येतं म्हणून दाखवायचं होतं. तर व्हिडिओ जर आवडला तर बाबू बाबू सांग, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला काय करा,
लाईक अँड सबस्क्राईब अँड कमेंट मध्ये अगर खराब लिहिलं तर तुम्हाला
खराब कमेंट नको करा, चांग चांगली कमेंट करा म्हणते शौर्य. बाय बाय का, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हण.
खराब केलं तर
भेटू व्हिडिओमध्ये. आता मी मोबाईलसाठी घेईन.
मोबाईल घेणार आहे
इकडे तर आहे मम्मी थोडस.
शौर्य म्हणतो आता मी मोबाईल घेणार आहे, तर मी त्याला आता मोबाईल <laughs> नाही देणार आहे. आता लाईव्ह यायचंय मला.
इकडे ना.
ए ए ठेव चल बस. तर आज लाईव्ह उशिरा होणार आहे, कारण घरी पाहुणे आले होते, त्याच्यामुळे लाईव्ह लेट होणार आहे माझा.
थांब. थांब. थांब.
दुपारी एक वाजेचा टायमिंग होता, पण पाहुणे आले होते त्याच्यामुळे लेट होणार आहे आता लाईव्ह. तर आता शौर्य अभ्यास करणार आहे आणि आम्ही मस्तपैकी चहा बनवू आणि चहा घेऊ.
आठ साडे
चला तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.